तुळींज पोलीस ठाण्याच्या बांधकामाला मुहूर्त कधी मिळणार? भूमाफियांनी अतिक्रमण केल्यावर प्रशासन जागा होणार का? नालासोपाऱ्यातील तुळींज पोलीस स्टेशन गटारावर असल्याने पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात कागदपत्रांची हानी होते. शिवाय येथे काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विद्यमान तुळींज पोलीस ठाण्याच्या मागे शासकीय जागा पोलीस ठाण्यासाठी आरक्षित असून ती स जागा सध्या धूळ खात पडली असून बांधकामाला सुरुवात करण्यासाठी मुहूर्त कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. येथे काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आलं असून एखाद्याचा बळी गेल्यावर प्रशासन जागा होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Nalasopara.
गेल्या एवढे वर्षापासून आम्ही महानगरपालिकामध्ये आणि पोलीस प्रशासनमध्ये दोन्ही आम्ही पत्रव्यवहार करून त्यांना सांगत होते की सर्वे क्रमांक एटी सिक्स वर जे गव्हर्मेंट लँड आहे त्याच्यावर पोलीस स्टेशन बांधून द्यावे, याच्यासाठी आम्ही नेहमी अर्ज करत होते. आणि आज जेव्हा आपल्याला ती जागा भेटणार आहे, कारण आपले जे सध्या जे तुळींज पोलीस स्टेशन आहे ते गटारावर असल्यामुळे नेहमी बारिश पा पावसाळ्याच्या पाणीमध्ये त्याच्यात पाणी साचतो आणि त्याच्यामुळे आपले जेवढे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहे ते सर्व भिजून जातात. त्याच्या व्यतिरिक्त गटारावर असल्या असल्यामुळे अक्षरशः पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जाऊन ते लोक महानगरपालिकावाले गटार साफ करतात, कारण त्यांची जे जे मॅनहोल आहे ते पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आहे, तर त्यांच्या पण आरोग्याला खूप त्रास आहे. म्हणून आपण अर्ज केलेला की जेव्हा आपले आपल्याकडे सरकारी जागा आहे तर त्याच्यावर आपण पोलीस स्टेशन बांधून त्यांना देऊ देण्यात यावी. आणि आता नेहमी वारंवार अर्ज करून रिक्वेस्ट करून आपण ते जागा मिळवली आहे. तर आमच्या शासन दरबारे हेच रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर तुळींज पोलीस स्टेशन बांधून देण्यात यावे.
कधीपर्यंत तुम्ही कोणाकोणाकडे पाठपुरावा केला आणि तुम तुम्हाला हे यश कसं प्राप्त झालं?
आमचा जे हे अर्ज होता ते आम्ही मुख्यमंत्रीपासून प्रत्येक डेस्कवर आपला हा अर्ज गेलेला आहे आणि आम्ही त्यांना रिक्वेस्ट केला की आम्हाला हे पोलीस स्टेशन बांधणे बांधून देण्यात यावे, कारण हे आपली काही खाजगी रिक्वेस्ट नव्हती, हे सरकारासाठी होती आणि हे पोलीस प्रशासनासाठी होती. तर त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर सहकार, म्हणजे आम्ही जेव्हा सदानंद दाते साहेब होते तेव्हा पण आपण याच्याबद्दल रिक्वेस्ट केलेली होती, आता पांडे साहेब आहे तेव्हा तेव्हा पण आपण रिक्वेस्ट केलेली आहे. तर आपण कंटिन्युअस रिक्वेस्ट चालू होती आपली आणि त्याच्यावर आता कदाचित बांधून देण्यात यावे.